किस धुन में बैठा बावरे, किस धुन में बैठा बावरे, किस मद में तू मस्ताना है. सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. क्या लेकर आया था जग में, क्या लेकर तू जाएगा, क्या लेकर तू जाएगा. मुट्ठी बांध के आया जग में, मुट्ठी बांध के आया जग में, हाथ पसारे जाना है. सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. सोने वाले जाग जा, संसार मुसाफिर खाना है. ही तळमळ फक्त आणि फक्त महाराज संतांच्या अंतकरणातली आहे, बरोबर आहे का नाही? संतांच्या अंतकरणातली तळमळ आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मी कशासाठी येईल? तुझी चरण सेवा साधावया. स्वतःही भक्ती करतात आणि जगाला जया जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविते परोपकारे. महाराज, आपलं कल्याण फक्त आणि फक्त संतच करू इच्छितात.